जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मुख्य बाजारावर मंचर मंचर एपीएमसीचे कांदा बाजारभाव गुरुवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे. मंचरमध्ये बाजारभाव प्रति दहा किलोग्रामप्रमाणे आहेत. मंचरमध्ये दोन चार वकले तीनशे चाळीस ते तीनशे एक्कावन्न रुपये प्रति दहा किलो म्हणजे चौतीस ते पस्तीस रुपयाने आज मंचरमध्ये काही वकले विकली गेली. गोळे कांदे तीनशे ते तीनशे तीस रुपये प्रति दहा किलो, तर एक नंबर कांद्याला तीनशे अकरा रुपयापासून तीनशे एकवीस रुपये, सुपर मीडियम कांदे दोनशे पंच्याण्णव ते तीनशे पाच रुपये, गोलटा गोलटी दोनशे एकवीस ते दोनशे पंच्याऐंशी रुपये, कमी कलर असलेले कांदे दोनशे पंच्याऐंशी ते दोनशे पंच्याण्णव रुपये, तर बदले कांदे एकशे पन्नास रुपयापासून दोनशे एक्कावन्न रुपयापर्यंत विक्री झाली. मंचर ए पी एम सीमध्ये आठवड्यातून तीन दिवस रविवार, मंगळवार व गुरुवार असे तीन दिवस लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.